कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीने नारायण राणे यांचं नाव जाहीर करण्यास उशीर केला आणि तेराव्या यादीपर्यंत त्यांना थांबावं लागलं, कारण त्यांनाही समजले होते की माझ्यासमोर जो कोणी उमेदवार असेल तो पडणारच, असा घणाघात महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी केला आहे.
आता गप्पा राहा. पण लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पुनश्च एकदा ह्या सभागृहातली ही तिसरी वेळ आहे, बरोबर ना? त्यामुळे पहिल्या वेळेला जे मताधिक्य मिळालं, दुसऱ्या वेळेला मिळालं, साहजिकच आहे काँग्रेस, एन सी पी, शरद पवार साहेबांचं, आम आदमी ह्या सगळे आपण एकत्र आल्यानंतर पूर्वीच्या तिप्पट मताधिक्य ह्या जिल्हा परिषद येणार, यामध्ये कोणती शंका नाही. आणि समोरच्या उमेदवाराला मतं मागायचा नेमका अधिकारच काय आहे? आज एक केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि त्यांचं नाव जाहीर करायला तेराव्या यादीपर्यंत थांबावं लागलं त्यांना, तेराव्या यादीपर्यंत. मग याचा अर्थच असा आहे की भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांना माहिती आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विनायक राऊत, इंडिया आघाडीचे उमेदवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार, त्यांच्या समोर कोणी द्या तो आपटणार म्हणजे आपटणारच हे माहिती असल्यामुळे शेवटी ठीक आहे, रिटायरमेंट झालेले ग्रस्त रिटायरमेंट झाल्यानंतर सुद्धा नोकरीमध्ये ठेवतात तसा प्रयत्न केला निवडणुकीच्या रिंगणामध्ये. परंतु नारायण राणे या व्यक्तीबद्दल मला द्वेष नाही, पण नारायण राणे ह्या व्यक्तीच्या माध्यमातून जी राणेबाज विकृती ह्या कोकणामध्ये निर्माण झालेली आहे ना, त्याचा आम्हाला राग आहे, त्याचा तिटकार आहे. म्हणून कालच्या मीटिंगमध्ये सुद्धा विचारलं मी, नारायण राणेंच्या कारकिर्दीमध्ये राजकारणातल्या मला ते विचारतात विनायक राऊतने काय केलं ते दाखवावं. पण आता आमच्या गणपत दादांनी सांगितलं की आमच्या खलिफे मॅडमनी सांगितलंय, हे राजापूरचं पासपोर्ट कार्यालय सुद्धा जाऊन नारायण राणे कधी बघितलात ना, किंवा हा जो रस्ता मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग जो झालेला आहे हा पूर्ण झाल्याचं श्रेय कोणाला घेता येणार नाही, ते विनायक राऊतच्याच प्रयत्नातून झालेलं आहे, अन्यथा नाही.
आणि
सेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक भाऊराव राऊत यांच्या प्रचारार्थ राजापूर तालुक्यातील केळवली जिल्हा परिषद गटाची प्रचारसभा सिद्धांत हॉल येथे आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये बोलताना उमेदवार विनायक राऊत यांनी देश हुकुमशाहीकडे नेण्याचं काम भाजप करीत आहे असा गंभीर आरोप केला आणि सर्वांनी एकमुखाने प्रचंड बहुमत देण्याचा निर्धार करावा असे आवाहन केले.
जोडो भारत जोडो. अरे हा भारत जोडण्यासाठी नरेंद्र मोदी साहेब तुमची आवश्यकता नाही. परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने हा भारत जोडला गेलेला आहे. भारत एकच संघ राहिलेला आहे आणि ह्या भारताला पुन्हा एकदा हुकुमशाहीकडे नेण्याचं काम भारतीय जनता पक्ष करतोय, हुकुमशाहीकडे.
याप्रसंगी शिवसेना उपनेते अरुभाई दुधवडकर, माजी आमदार हुस्न बानू खलिफे, माजी आमदार गणपत कदम, काँग्रेस जिल्हा अध्यक्ष अविनाश लाड, उपजिल्हा प्रमुख जगदीश राजापकर, विधानसभा संपर्क प्रमुख ॲडव्होकेट चंद्रप्रकाश नकाशे, विधानसभा समन्वयक प्रकाश कुवळेकर, तालुका प्रमुख कमलाकर कदम, काँग्रेसचे किशोर नारकर, युवक काँग्रेसचे मंदार सप्रे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष आबा आडिवरेकर, महिला तालुका अध्यक्ष प्राची शिर्के, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, सर्व उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, शाखा प्रमुख, सरपंच, उपसरपंच सदस्य, ग्रामपंचायत बूथ प्रमुख, गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, मुंबई आणि ग्रामीण कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांचे सभा ठिकाणी आगमन होताच वाजत गाजत स्वागत करण्यात आले.
या सभागृहात आगमन झालेलं आहे. सर्वांना विनंती करतो, सर्वांनी उभं राहून टाळ्या. राऊत साहेब तुम आगे बढ़ो, राऊत साहेब तुम आगे बढ़ो. आणि या लोकसभेचा खासदार पैदा हो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. इंडिया आघाडीचा, इंडिया आघाडीचा विनायक राऊत तुम आगे बढ़ो, विनायक राऊत तुम आगे बढ़ो. राहुल गांधी आगे बढ़ो. या सभागृहात आगमन झालेलं आहे. सर्वांना विनंती करतो, सर्वांनी उभं राहून टाळ्या. राऊत साहेब तुम आगे बढ़ो, राऊत साहेब तुम आगे बढ़ो. अरे या लोकसभेचा खासदार कैसा हो?
लांजा येथील कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे प्रतिनिधी राहुल वर्दे आणि दिलेल्या वृत्तानुसार या सभेत आमदार राजन साळवी यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांचे कौतुक करीत विरोधकांवर हल्ला चढवला.
आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये विनायक राऊत खासदार झाले. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये लोकसभा मतदारसंघातल्या असलेल्या सर्व आपल्या मंडळींना घेऊन एक वेगळा झंझाव त्या मतदारसंघामध्ये तुम्हाला मला पाहायला मिळाला. ज्या पद्धतीने बॅरिस्टर नाथ पै असतील, मधु दंडवते असतील, सुरेश प्रभू असेल, त्याच पद्धतीने या मतदारसंघातले देशाचे प्रश्न असतील, राज्याचे प्रश्न असतील, जिल्ह्याचे प्रश्न असतील, मतदारसंघाचे प्रश्न असतील, विविध प्रश्न घेऊन संसदमध्ये तुमची आमची बाजू मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. लोकसभेमध्ये, संसदमध्ये शिवसेना पक्षाचं नेतृत्व करत असताना देशाचे प्रश्न मांडताना तुम्ही आम्ही सर्व मंडळी जवळनं पाहिलेला आहे. संसदमध्ये काम पाहत असताना सुद्धा लोकसभा मतदारसंघातल्या तेरा तालुके असतील, विविध भागातल्या विविध वाड्या वस्त्यावरती, विविध गावामध्ये वाडी वस्त्यावर पोहोचून त्या ठिकाणी विकासाच्या बाबतीमध्ये प्रत्येक गावावाडीपर्यंत जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. हा लोकसभा मतदारसंघ तसा म्हटलं तर विस्तीर्ण लोकसभा मतदारसंघ आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.